नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. शेवग्याच्या शेंगाच्या बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवल्या जातात. सुकी भाजी बनवली जाते, पातळ रस्सा आमटी किंवा लथपथ ग्रेव्हीदार, कधीकधी सूपही त्याचं करून पितात. कोण कोण मटणामध्ये सुद्धा टाकून खातात, डाळीमध्ये टाकून खातात. कुठल्याही भाजीमध्ये ही शेंग टाकून भाजी बनवली तर ती चवदारच बनते. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या, त्या अशा मीडियम साईजमध्ये बारीक कापून पाण्यात ठेवलेल्या आहेत. ह्या शेंगाला आता आपण उकडून घेऊया. उकडून कशामुळे घ्यायचं, भाजी आपली पटकन तयार होते त्यामुळे उकडून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये शेंग टाकायची, थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकून हलवून घ्यायचं आणि त्याला उकळी येऊ द्यायची. उकळी येते तोपर्यंत आपण ही भाजी बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी इथे मी कोथिंबीर, तीन चार हिरवी मिरची, एक चमचा जिरं, थोडासा लसूण, थोडंसं अद्रक आणि थोडंसं खोबरा खीस घेतलेला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊया. मसाला इथे थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेला आहे. इथे तोपर्यंत शेंगाला उकळी आलेली आहे. आता त्यावर ताट झाकून मंद गॅसवरती एक पाच मिनिटं ही शेंग शिजवून घेऊया. शेंग शिजते तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती कढईत तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये एक छोटा कांदा कापून घेतलेला होता तो त्यामध्ये टाकून वरून थोडंसं मीठ टाकायचं. इथे मीठ मात्र बेतानच टाकायचं आहे, कारण आपण ऑलरेडी शेंग शिजताना मीठ टाकलेलं होतं. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये एक टोमॅटो कापून घेतलेला होता तो त्यामध्ये टाकून चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता टाकणं ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता म्हणून मी टाकलेला आहे. तर इथे आपलं टोमॅटो चांगलं मऊ झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जो मिक्सरला मसाला वाटलेला होता तो त्यामध्ये टाकून चांगलं भाजून घ्यायचं. इथे मसाला मात्र तेल सुटेपर्यंत मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कच्चं वाटण आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. आता ह्यामध्ये एक चमचा काळं तिखट टाकलेलं आहे. तुमच्याकडे काळं तिखट नसेल तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखट, धना पावडर आणि जिरा पावडर हेही टाकू शकता.
इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते ह्या मसाल्यामध्ये टाकून मसाला चांगला शिजवून घेणार आहे. मी नेहमी म्हणतेच की जितका मसाला तुम्ही मंद गॅसवरती छान शिजवाल तितकीच भाजी तुमची चविष्ट होते. तर इथे बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा मटण मसाला टाकलेला आहे. मटण मसाला टाकल्याने शेंगाची रस्सा आमटी अगदी मटणाच्या रस्सा भाजीसारखीच चविष्ट लागते. इथे गॅस मात्र मंदच ठेवलेला आहे. इकडे तोपर्यंत आपली शेंग ही शिजली की नाही ते बघूया. तर इथे बघू शकता ऐंशी टक्के शेंग आपली शिजलेली आहे. गॅस बंद करूया. इकडे आपले मसालाही एकदम परफेक्ट शिजलेला आहे. दोन्ही गॅसवरती ही जी भाजी बनवण्याची जी प्रोसेस केलेली आहे ती भाजी आपली पटकन व्हावी, अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. म्हणून मी तुम्हाला दोन्ही गॅसवरती भाजीची ही प्रोसेस दाखवली आहे. आता ह्या मसाल्यामध्ये शेंग टाकून घेतलेली आहे. तरी ते पहा जास्तही पातळ केलेली नाही, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला उकळी येऊ द्यायची. आता ह्यावर ताट झाकून मंद गॅसवरती फक्त दोन मिनिटं शिजून घेणार आहोत. तरी ते पहा गॅस मी बंद केलेला आहे. मस्तपैकी आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून भाजी सर्व करू शकता. चवीला एकच नंबर लागते. जास्तीचे मसाले न वापरता दहा ते पंधरा मिनिटात झटपट बनवून तयार होणारी चवीला अतिशय चवदार लागणारी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवून तयार होते. माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.